सध्या सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलेल्या महत्त्वाच्या विषयांपैकी एक म्हणजे उपराष्ट्रपतीपदाची आगामी निवडणूक. NDAकडून MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार आहेत, तर इंडिया आघाडीनं सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी दिली आहे. या पार्श्वभूमीवर चला जाणून घेऊया कशी होते भारताच्या उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक, कशी असते याची प्रक्रिया आणि कोण असतात या निवडणुकीतले उमेदवार आणि मतदार. भारताचा नागरिक असलेली, वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली आणि राज्यसभेची निवडणूक लढवायला पात्र असलेली कोणतीही व्यक्ती उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक लढवू शकते. मावळत्या उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ संपल्यानंतर 60 दिवसांच्या आत नवे उपराष्ट्रपती निवडण्यासाठी निवडणूक घ्यावी लागते. या निवडणुकीची उमेदवारी मिळवण्यासाठी किमान 20 खासदारांचा प्रस्ताव आणि 20 खासदारांचं अनुमोदन गरजेचं असतं. संसदेच्या दोन्ही सभागृहांमधले अर्थात लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य या निवडणुकीत मतदान करतात. हे मतदान प्राधान्यक्रमाच्या तत्वानुसार होतं, म्हणजे जितके उमेदवार असतील त्या प्रत्येकाचं नाव आणि त्यासमोर एक रिकामी जागा मतपत्रिकेवर असते. ज्या उमेदवाराला सर्वाधिक पसंती असेल त्याच्या नावासमोर 1 असं लिहिलं जातं. त्यानंतर दुसऱ्या पसंतीसाठी 2 आणि तसंच पुढे, अशी ही प्राधान्यक्रमाची यादी तयार होते. पहिल्या पसंतीची एकंदर मतं मोजली जातात, त्या आकड्याला 2 न विभागून त्यात एकाची भर टाकली जाते. यातून जो आकडा निघतो तो म्हणजे उमेदवाराला निवडून येण्यासाठी आवश्यक असलेली मतसंख्या अर्थात कोटा असतो. मतमोजणीत ज्या उमेदवाराला या कोट्या इतकी किंवा त्यापेक्षा जास्त मतं मिळतील तो विजयी ठरतो. जर कोणत्याही उमेदवाराला कोट्या इतकी मतं मिळाली नाहीत तर सगळ्यात कमी मतं असलेला उमेदवार स्पर्धेतून बाहेर पडतो आणि ठरलेल्या कोट्या इतकी मतं मिळेपर्यंत मतदान सुरू राहतं. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर विजयी झालेला उमेदवार भारताच्या राज्यघटनेला स्मरून पदाची शपथ घेतो. त्यानंतर त्या व्यक्तीचा उपराष्ट्रपती पदाचा 5 वर्षांचा कार्यकाळ अधिकृतरित्या सुरू होतो. आता उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करायची शेवटची तारीख 21 ऑगस्ट आहे. यासाठीचं मतदान आणि मतमोजणी असं दोन्ही 9 सप्टेंबरला होईल आणि त्यानंतर भारताला 15वे उपराष्ट्रपती मिळतील.